आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठासमोर उपस्थित असणारे सर्व तालुका प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, सर्व पंचायत समिती, जिल्हा परिषदचे सर्व सन्माननीय नेतेगण, दूध संघाचे संचालक, कारखान्याचे आजी माजी संचालक, विविध संस्थांचे सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्यातून शिवसेनेच्या मात्र माध्यमातून या जिल्ह्यामध्ये भगवा आणि महायुतीचं राज्य आणण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आपण मान्यवर, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं पहिल्यांदा आपण सगळेजण अतिशय मनापासून स्वागत करूया. पण हे स्वागत करत असताना साहेबांना विश्वास देणं आणि साहेबांच्या सूचना आणि मार्गदर्शनानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं आणि शिवसेनेचं राज्य आणण्यासाठी उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी जे काम करायचं आहे त्या कामाचा संकल्प करण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलोय. खरं तर साहेब, मला आपल्याला सांगायला निश्चितपणे अभिमान वाटतोय. या कोल्हापूरमध्ये एका बाजूला शहरामध्ये नेतृत्व करणारे एक क्षीरसागर साहेब असतील, जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आदरणीय संजय दादा आणि धैर्यशील माने साहेब असतील, आदरणीय नरके साहेब असतील, मिंचेकर साहेब असतील, मग आमच्या जाधव वहिनी असतील, सन्माननीय यड्रावकर साहेब, सर्वच मान्यवर, या सगळ्यांच्या माध्यमातून एका बाजूला शिवसेनेचे कार्यकर्ते सक्षम आहेत, शिवसेनेचे नेते सक्षम आहेत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे एकापेक्षा एक असे ताकदीचे आणि शक्तीचे सगळे कार्यकर्ते. या निमित्तानं शिवसेनेचे एक मजबूत संघटन संपूर्ण महाराष्ट्रात कुठं असेल तर ते निश्चितपणानं आम्ही अभिमानानं सांगतो की ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. आज सुद्धा अनेक लोक, मग ते क्षीरसागर साहेबांच्या मतदारसंघातील असतील, नरके साहेबांच्या मतदारसंघातील असतील, रवींद्र मानेंच्या माध्यमातून धैर्यशील माने साहेबांच्या मतदारसंघातील असतील, जिल्ह्यातील अनेक प्रमुख कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी आपल्या नेतृत्वाखाली आपल्या आशीर्वादानं शिवसेनेत प्रवेश करतायत. या सगळ्या प्रवेश करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मनापासून आपण सगळेजण स्वागत करूया. हे स्वागत करत असताना शिवसेनेच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये सुद्धा राजकारणामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला अत्यंत चांगल्या पद्धतीच्या संधी देण्याचा शब्द ज्या पद्धतीनं साहेब देतात त्यांचाच आदेश म्हणून आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आता धैर्यशील माने साहेबांनी सांगितलं तसं आम्ही आमदार, खासदार, मंत्री झालो, परंतु ज्यांच्या ज्यांनी आमच्यासाठी हाडाची काडाने रक्ताचं पाणी केलं त्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा तेवढ्याच ताकदीची आणि शक्तीची पदं देण्यासाठी सुद्धा या निवडणुका उद्याच्या महत्त्वाच्या आहेत. कालच आचारसंहिता नगरपालिकांची डिक्लेअर झाली आणि साहजिकच या मतदारसंघामध्ये एकूण जिल्ह्यामध्ये तेरा नगरपंचायती आहेत. या नगरपंचायती नगरपालिकांमध्ये सुद्धा निर्णायक अशा पद्धतीची भूमिका घेण्यासाठी तुमची आणि माझी जबाबदारी मोठी आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता आजपासून दहा म्हणजे पंधरा दिवसांमध्ये ज्या पद्धतीने एकूण निवडणुकीचा प्रोग्राम आहे त्या सगळ्या प्रोग्राममध्ये योग्य नियोजन, नेत्यांचं मार्गदर्शन, पक्षाचा आदेश, महायुतीचा निर्णय या सगळ्यांचं संघटन करून अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे. पाठोपाठ पुढच्या आठ दहा दिवसांमध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकांची सुद्धा आचारसंहिता डिक्लेअर होईल. आपल्या या आचारसंहितेमध्ये सुद्धा आचारसंहिता डिक्लेअर झाल्यानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे. आणि हे सगळं होत असताना जिल्हा परिषदच्या निवडणुका झाल्या पाठोपाठ महानगरपालिका म्हणजे कोल्हापूर आणि पलीकडच्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुकांचं काम तेवढ्याच ताकदीनं आणि शक्तीनं आपल्याला करायचं आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या सगळ्या निवडणुका या सामान्य कार्यकर्त्यांच्यासाठी आहेत. या सगळ्या निवडणुका या शिवसेनेचा अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या प्रत्येक माणसाला संधी देण्याच्या आहेत. त्यासाठी सगळ्यांसाठी सुद्धा योग्य नियोजन, साहेबांचा आदेश आणि आपल्या सगळ्यांचं संघटन मजबूत करून आपण सगळेजण चांगले ताकदीनं आणि शक्तीनं काम करूया. शिवसेनेच्या गटप्रमुखांच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलोय, परंतु भविष्य काळामध्ये शिवसेनेचं संघटन अजून मजबूत करणं, प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मान देणं, संधी देणं, या सगळ्या गोष्टींमध्ये सुद्धा आदरणीय साहेबांच्या आदेशाप्रमाणे आपण सगळेजण अतिशय संघटितपणाने काम करूया अशा पद्धतीची विनंती करतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या उद्याच्या होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरसेवक, महापौर या सगळ्या निवडणुकांमध्ये ताकदीनं, शक्तीनं आणि युक्तीनं आपण सगळेजण महायुतीचा झेंडा फडकवण्यासाठी काम करायचं आहे. परंतु मुद्दाम आपल्या सगळ्यांना मी सांगेन आणि मला सांगायला खूप अभिमान वाटतोय, मला म्हणण्यापेक्षा व्यासपीठाला सांगायला खूप अभिमान वाटतोय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे शहाऐंशी पासून अनेक लोक आहेत आज सुद्धा जे प्रवेश करतायत, समोर सुद्धा जे उपस्थित आहेत आणि व्यासपीठावर सुद्धा जे उपस्थित आहेत, असे अनेक लोक आहेत. एकोणीसशे शहाऐंशीला शिवसेनेची स्थापना झाली, त्या वेळेपासून भगवा कोल्हापूरमध्ये फडकला पाहिजे अशा पद्धतीची भावना होती. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की पहिल्यांदा साहेब आपल्याच नेतृत्वाखाली या जिल्ह्याचा पालकमंत्री शिवसेनेचा झालेला आहे. हे सगळ्या गोष्टी, हे सगळं क्रेडिट कुणाचं असेल तर फक्त आणि फक्त आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आहे. आणि आता मी मुद्दाम आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो मित्रांनो की एका बाजूला जिल्हा परिषद पंचायत समितीला संधी मिळतील, एका बाजूला अनेक लोक नगरसेवक होतील, पण त्याचबरोबर शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता सुद्धा कोण विशेष कार्यकारी अधिकारी होईल, कोण संजय गांधीच्या कमिटीवरती जाईल, कोण जिल्ह्याच्या कमिटीवरती जाईल, एकापेक्षा एक अशा सगळ्या कमिटींच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना पक्षासाठी काम केलंय अशा प्रत्येक कार्यकर्त्याला प्रत्येक ठिकाणी अतिशय ताकदीची, शक्तीची आणि त्याच्या योग्यतेची संधी देण्यामध्ये सुद्धा शिवसेनेचे ह्या व्यासपीठावरचे सगळे नेते मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतील. भविष्य काळामध्ये सुद्धा प्रत्येक चांगल्या आणि गुणवान कार्यकर्त्याला संधी आणि त्या माध्यमातून शिवसेनेचं संघटन मजबूत करण्यासाठी आपण सगळेजण कामाला लागूया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. अतिशय उत्स्फूर्त.